नमस्कार, मी विकास नरेम, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय पुन्हा एकदा कर्जतमध्ये वाल्मिकी कराड सारखे लोक आहेत का, असाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. कारण असं आहे की नवी मुंबईतल्या काही मित्रांनी, काही नगरसेवकांनी, काही राजकीय नेत्यांनी कर्जतमध्ये जागा खरेदी केली, मात्र त्या काही लोकांना विनाकारण त्रास देण्याचा प्रयत्न जो आहे तो तिथल्या संबंधित जे लोक आहेत त्यांच्याकडे होताना दिसून येत आहे. तुम्हाला आम्ही जागा दिली, आम्हीच साईट करणार, आम्हीच बांधकाम करणार, परंतु ज्या पद्धतीने बांधकाम करायला त्या लोकांचाही विरोध नाही, परंतु तुम्ही कशा पद्धतीने बांधकाम करणार, तुमचा दर्जा काय, तुम्ही दोन टक्क्यावरून चार टक्के हे मागणार, पुन्हा दोन दोन रुपयाची गोष्ट चार सहा रुपये आठ रुपये मागणार, अशा प्रकारची वाल्मिकी कराडसारखी लोकांची मानसिकता जर कर्जत मतदारसंघामध्ये असेल, याचा फटका जे जागा घेणारे लोक आहेत त्यांचा मेसेज जर बाहेर झाला तो फटका सर्वाधिक मोठा कर्जतकरांना बसू शकतो. जे दोन टक्के जे एजंट आहेत, जे हे करतायत, व्यवसाय करतायत, त्यांना ह्या धोक्यात येऊ शकतात की वाल्मिकी वाल्मिकी कराडसारखी लोकांची मानसिकता का बनते. ठीक आहे, ते लोक काम करायला देत असतील तुम्हाला किंवा त्यांची लोक स्वतःचे असतील तर एक ठीक आहे, पण तुम्ही आम्हालाच काम मिळायला पाहिजे, आम्ही काम करू देणार नाही, ही मानसिकता कुठली, याचा विचार जे आहेत संबंधित लोकांनी केला गेला पाहिजे. त्यामुळे वाल्मिकी कराडसारखे लोक जर आपल्या कर्जत मतदारसंघामध्ये असतील हे चुकीचं आहे. त्यामुळे अशा प्रकारे मक्तेदारी बोलून होऊन वाल्मिकी कराडकरांचं काय झालं, शेवटी तुम्ही एक ना एक दिवस तुम्हाला पापाचा घडा भरतो आणि तुम्हाला जावं लागतं. त्यामुळे कर्जतकरांनी अशा गोष्टी जे लोक येत आहेत, जागा घेत आहेत, करत जागा घेतल्यानंतर अनेक लोकांना रोजगार मिळतो, ते फार्म हाऊस मिळतो, पाणी, वीज, रस्ते हे सगळ्या गोष्टी मिळत आहेत आणि त्यामुळे सगळ्या लोकांना काम असेल, ते येणारे जाणारे हे सगळ्या, त्यामुळे कर्जतकरांना खिशामध्ये दोन रुपये चार रुपये हे पर्यटनाच्या माध्यमात असो, एखादा व्यक्ती आला जाताना तो शंभर दोनशे रुपये गोष्टी खरेदी करून जातो. त्यामुळे संपूर्ण जर आपण बघितले जे चलन असते, पैशाची सगळे व्यवस्था निर्माण करून जात असते, त्यामुळे संबंधित व्यक्तींना रोजगाराच्या, गावातल्या व्यवसाय, पेट्रोल व्यवसाय असे सगळ्या व्यवसायांना फायदा मिळत असतो, कारण तो दोन तीन दिवस एन्जॉय करायला येत असतो. त्यामुळे संपूर्ण आलेला पर्यटक, आलेला तिथला व्यावसायिक, त्याला तो फायदा होत असतो, कारण तो संपूर्ण त्या दिवसभरामध्ये पैसे जे आहे खर्च करत असतो. मात्र कर्जतमध्ये वाल्मिकी कराडसारखे लोक जर मानसिकता बदलत नसेल त्याचा फटका जो आहे तो येत्या काळामध्ये दिसून येते. त्यामुळे तुम्ही जागा देताय ठीक आहे, मग तुम्ही बांधकाम केलं पाहिजे, आम्हीच करणार, आम्हालाच हे मिळालं पाहिजे, नाही तर आम्ही करून देणार नाही, आम्ही तोडणार रात्रीच हे, अशी मानसिकता जी आहे, अशी भूमिका जी आहे ती बदलली गेली पाहिजे. ठीक आहे, त्यांनी तुम्हाला काम दिलं असेल तर त्याचं क्वालिटी प्रमाणे ते केलं पाहिजे, दोन रुपये तीन रुपये तुम्ही बाजारभावाप्रमाणे जे अपेक्षा ते दिलं गेलं पाहिजे. तुम्ही जर बाजारभावापेक्षा जास्ती सांगताय, पुन्हा क्वालिटी नाही तुमच्याकडे, आणि जर त्यांच्याकडे कंपनी असेल, ते लोक जर काम करत असतील तर अशा प्रकारची जी ही मानसिकता आहे ते कर्जतकरांना बसते. मग येत्या काळामध्ये तुम्ही म्हणाल की लोक जागा घ्यायलाच येणार नाहीत ना, तुमच्या अशा प्रकारची मक्तेदारी जर तुम्ही मांडून बसलात तर कर्जतमध्ये जागा कोण घेणार नाहीत. आणि मोठ्या प्रमाणात जे आहे ते प्रत्येकजण इथे व्यवसाय आपल्या जो प्रमाणे लोक इथे आपले येत आहेत आणि आपल्या एक क्षणभर विश्वासासाठी काही लोक बांधत असतील तर अशा प्रकारे वाल्मिकी कराड सारखे लोकांनी वागणं चुकीचं आहे. नाही तर एक दिवस काय वाल्मिकी कराड सारखे तुरुंगात जायची वेळ आणू नका कर्जतकरांनो. धन्यवाद.